हाय फ्रेंड्स, तर आज आपण ना थायरॉईडसाठी काही योगासने पाहणार आहोत. खूप साधी आणि सोपी आहेत, यामुळे ना तुम्ही तुमचा थायरॉइड कमी करू शकता. माझ्या क्लासमध्ये सुद्धा खूप महिलांना थायरॉइड होता, काही लोकांच्या तर गोळ्या सुद्धा बंद झाल्या, पण तुम्हाला कंटिन्यू ठेवलं पाहिजे. तुम्ही समजा 2 दिवस एक्सरसाइज केली किंवा 3 दिवस केली आणि त्यानंतर खूप दिवसाचा गॅप ठेवला, परत तुम्ही कंटिन्यू एक्सरसाइज केलीच नाही किंवा पुन्हा 4 दिवस केली, पुन्हा 8 दिवस केली, पुन्हा स्किप केलं, असं केलं तर चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला रेग्युलरली एक्सरसाइज करत राहणं खूप गरजेचं आहे. कारण मी पण ज्यावेळेला क्लासमध्ये 2 किंवा 2.5 महिने झाल्यानंतर त्या महिलांना फरक पडलेला होता, त्याच्या गोळ्या कमी झाल्या, थायरॉइडमुळे इथे जी काही सुजन येते ना ती सुद्धा कमी झालेली आहे. तर आज आपण इथे खूप साधे आणि सोपे योगाभ्यास पाहणार आहोत. एकदम सिंपल आहे, तुम्ही आरामशीर घरच्या घरी करू शकता. तर सगळ्यात पहिली जी, आता जर तुम्ही नवीनच करताय, स्टार्टिंगच केली असेल एक्सरसाइज करायला, तर काय करा, फक्त 10 वेळा काउंट करा किंवा मोबाईलमध्ये तुम्हाला 10 सेकंडचं टायमिंग लावायचं आहे किंवा 20 सेकंडचं टायमिंग लावा आणि तुम्हाला त्या पोझिशनमध्ये होल्ड राहायचं आहे. सुरुवातीला घाई करायला जाऊ नका, हळूहळू करायचंय. प्रत्येक एक्सरसाइजची आपल्या बॉडीला सवय होऊ द्या आणि तुम्हाला हळूहळू 4-5 दिवस झाले की त्याचं स्पीड सुद्धा वाढवायचं आहे, थोडं होल्डिंग सुद्धा वाढवायचं आहे. तर आपण इथे सगळ्यात पहिला योग अभ्यास पाहणार आहोत, तो म्हणजे भुजंगासन. आपल्याला इथे पोटावरती झोपायचं आहे, दोन्ही पाय आपल्याला एकत्र ठेवायचे आहेत जॉईंट करून आणि आपला डोकं आपल्याला खाली ठेवायचंय, दोन्ही हात आपल्याला आपल्या चेस्टच्या बाजूला ठेवायचे, दोन्ही हात बरोबर चेस्टच्या बाजूला ठेवायचे आहेत आणि शोल्डर एकदम आपल्याला वरती उचलायचे आणि आपले दोन्ही एल्बो आपल्याला बाहेर काढायचे नाहीयेत, पूर्ण आपल्याला सरळ स्ट्रेट ठेवायचे आहेत. पाठीमागून सरळ असणार आहेत, बाहेर काढायचे नाहीयेत. आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत आपल्याला वरती उठायचंय. आता तुम्ही सुरुवातीला जर एवढंच उठत असाल तरीही चालेल, जेवढं शक्य आहे तेवढं वरती उठू शकता. आणि इथे वरती बघायचंय आणि इथे होल्ड राहायचंय. इथे तुम्हाला 10 वेळा काउंट करायचंय आणि इथे होल्ड राहायचंय. इथे आपली नॉर्मल तुमची ब्रिदिंग ठेवायची आहे. स्लोली श्वास घ्यायचा आहे, स्लोली सोडायचा आहे. पूर्ण ताण आहे ना हा तुमच्या माने गळ्यापासून पूर्ण येणार आहे. यामुळे ना, ह्या योगासनामुळे ना तुमच्या चेस्टवरचा, पोटावरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे, तुमचे हात, तुमचे दंड सुद्धा कमी होणार आहे. पुन्हा एकदा तुम्हाला करून दाखवते. श्वास घेतला, वरती गेल्यावर श्वास सोडायचा आहे, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आहे. जर तुम्हाला खूप कंबर दुखी असेल, पाठ दुखी असेल तर काय करा, समोर बघा, नजर समोर ठेवायची आहे आणि इथे होल्ड राहू शकता. आणि पुन्हा इथे श्वास घ्यायचा आहे, हळूहळू श्वास सोडत खाली जायचंय. इथे रिलॅक्स व्हायचंय, बॉडी रिलॅक्स करायची आहे. पुन्हा असं तुम्हाला 4 किंवा 5 वेळा करायचंय सुरुवातीला.
त्यानंतर इथे आपण नेक्स्ट योगाभ्यास पाहणार आहोत, तो म्हणजे धनुरासन. आपल्याला आपले दोन्ही पाय पाठीमागून फोल्ड करायचे आहेत. आपल्या पायाला आपल्याला इथे पकडायचं आहे अँकलला दोन्ही हाताने आणि इथे सुद्धा आपल्याला आपलं डोकं खाली आणि इथे श्वास घ्यायचा आहे आणि वरती उठायचं आहे. सुरुवातीला तुम्ही जेवढे वरती उठू शकता तेवढे तुम्हाला उठायचं आहे आणि इथे होल्ड राहायचं आहे. काउंट करायचंय 10 पर्यंत आणि होल्ड आणि हळूहळू रिलॅक्स. आता सुरुवातीला तुम्हाला अगदीच जमणार नाही तर काय करा, श्वास घ्या आणि वरती, असं केलं तरीही चालेल. हळूहळू तुम्हाला प्रॅक्टिस करायची, घाई करायला जायचं नाहीये. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट योगाभ्यास पाहणार आहोत, तो म्हणजे आपल्याला इथे ब्रिज पोज. आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही पाय आपल्याला आपल्या शोल्डर लेवल एवढे ओपन करायचे आहेत. दोन्ही पायांमध्ये तेवढाच गॅप सुद्धा ठेवायचा आणि पाय तुम्ही जेवढे तुम्हाला जवळ घेऊन येऊ शकता तुमच्या हिप्सच्या तेवढे तुम्हाला जवळ घेऊन यायचे आहे. यामुळे ना तुमची गुडघेदुखी, कंबरदुखी सुद्धा बरी होणार आहे. तुमच्या हिप्सवरचा फॅट, पोटावरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. खूप छान आसन आहे हे, नक्की करून बघा. आणि तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हाताने तुम्हाला तुमच्या इथे अँकलला पकडायचंय. जर हात पूर्ण जात नसतील तर काय करा, हात फक्त स्ट्रेट ठेवा. हात पूर्ण स्ट्रेट ठेवलेत ना हात तरी सुद्धा चालतील. आणि तुम्हाला इथे काय करायचंय, श्वास घ्यायचाय. श्वास घेत तुम्हाला तुमच्या पूर्ण पोटाचा, कमरेचा भाग आहे ना तो पूर्ण वरती उचलायचा आहे. तुम्ही जेवढा उचलू शकता तेवढाच तुम्हाला वरती उचलायचा आहे. अगदीच जमत नाहीये तर हाताचा सपोर्ट घ्या, असं केलं तरीही चालेल. पुन्हा हात खाली ठेवायचे, तुमची चीन तुमच्या इथे गळ्याला टच झाली पाहिजे आणि तुम्हाला इथे होल्ड राहायचंय. इथे तुम्हाला 10 वेळा काउंट करायचंय किंवा तुम्ही टायमिंग लावून सुद्धा होल्ड राहू शकता. आणि तुम्हाला पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हळूहळू खाली. ज्या वेळेला तुम्ही वरती जाणार त्यावेळेला पोटाचा भाग हातमध्ये स्ट्रेच करायचा आहे, रिलॅक्स व्हायचंय. पुन्हा एकदा तुम्हाला करून दाखवते. श्वास घेतला इथे, हळूहळू वरती अँड इथे होल्ड. श्वास इथे नॉर्मल ब्रीथिंग ठेवायचे, श्वास सोडून द्यायचा आहे तो, श्वास घेत राहायचा आहे, श्वास सोडत राहायचा आहे. इथे होल्ड राहायचंय थोडा वेळ आणि पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत हळूहळू खाली अँड रिलॅक्स. किंवा 5 वेळा करायचे सुरुवातीला. त्यानंतर इथे नेक्स्ट आपण पाहणार आहोत. आता ही सगळी तुमची आसनं करून झाली ना की त्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, प्राणायाम. तर आता इथे आपण ओंकार करणार आहोत, कारण थायरॉइड जर तुम्हाला असेल तर ह्या प्राणायामचा तुम्हाला खूप उपयोग होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला काय करायचं आहे, सरळ बसायचं आहे मांडी घालून.
दोन्ही हात तुम्हाला तुमचे मुद्रेमध्ये ठेवायचे आहेत, ध्यान मुद्रेमध्ये, आणि तुम्हाला इथे तुमचे डोळे बंद करायचे. आता तुम्ही डोळे बंद केले की तुम्हाला काय करायचंय, अ, उ आणि म ह्या तिन्ही स्वरांचा तुम्हाला इथे ओंकारमध्ये उच्चार करायचा आहे. तर आपण कसा करायचा ते सुरुवातीला पाहूया. इथे तुम्हाला तुमचा उच्चार आहे ना अ चा, तो तुम्हाला इथून तुमच्या नाभीतून आला पाहिजे आणि तुमचा उ चा उच्चार तुम्हाला तुमच्या इथे चेस्ट मधून आला पाहिजे. गळ्यापर्यंत श्वास येणार त्यावेळेला तुमचा म चा उच्चार येणार आहे. असं तुम्हाला करायचं आहे. आता मी तुम्हाला इथे करून दाखवते. डोळे बंद करायचे आहे, आपल्याला श्वास घ्यायचा, श्वास सोडत अ अ अ असं तुम्हाला ना 4-5 वेळा करायचं आहे. खूप छान वाटतं, प्रसन्न सुद्धा वाटतं. थायरॉइड असेल तर हा प्राणायाम तुम्ही नक्की करा. त्यानंतर इथे आपण ना कपालभाती प्राणायाम पाहणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, श्वास आपल्याला घ्यायचा आहे. श्वास हा नॅचरली सोडून द्यायचा आहे आपल्याला. मी तुम्हाला इथे करून दाखवते. खूप साधा आणि सोपा आहे. सुरुवातीला थोडं कठीण वाटेल. तर ज्या वेळेला आपण श्वास घेणार त्यावेळेला आपल्याला आपलं पोट पुढे येणार आहे आणि ज्या वेळेला श्वास सोडणार, नॅचरली आपल्याला श्वास सोडून द्यायचा आहे, त्यावेळेला पोट आपल्याला आतमध्ये घेऊन जायचं आहे. श्वास घेतला तर पोट पुढे पंप करायचंय आणि श्वास सोडताना स्वतःहूनच ती क्रिया तुमची होणार आहे. तुम्हाला मी ते करून दाखवते. तुम्हाला फक्त श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडणं हे तुमचं नॅचरलच होणार आहे. तर ह्याचे सुद्धा तुम्हाला ना सुरुवातीला 10 वेळा 15 वेळा असं तुम्हाला करायचंय. सुरुवातीला हळूहळू केलात ना तरीही चालेल.
ज्यावेळेला तुम्ही श्वास घेतला पोट पुढे आलं, श्वास सोडला आतमध्ये. हे तुम्हाला ज्यावेळेला तुम्ही करणार ना त्यावेळेला तुम्हाला समजणार आहे. आता इथे आपण नेक्स्ट प्राणायाम पाहणार आहोत, अनुलोम विलोम. तर आपल्याला काय करायचंय, सेम आपल्याला आपला एक हात, डावा हात आपल्याला मुद्रेमध्ये ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला आपला राईट नोस्ट्रल आपल्याला बंद करायचे आहे, आपल्याला थम्सने करायचं आहे. इथे आपले दोन्ही फिंगर्स आपल्याला थम्सच्या बाजूचे दोन फिंगर्स आपल्याला क्लोज करायचे आहेत आणि आपल्याला साईडचे दोन फिंगर्स आपल्याला तसेच वरती ठेवायचे. आणि इथे आपल्याला श्वास आपल्या उजव्या साईडची नाकपुडी आपल्याला बंद करायची आहे आणि आपल्याला इकडून डाव्या साईडून श्वास घ्यायचा आहे. इकडे आपल्याला क्लोज करायचंय डाव्या साईडले, उजव्या साईडून आपल्याला ओपन करायचंय, श्वास सोडून द्यायचा आहे. पुन्हा आपल्याला इकडूनच उजव्या साईडून श्वास घ्यायचा आहे, क्लोज, डाव्या साईडून श्वास सोडला, पुन्हा श्वास घेतला, क्लोज, उजव्या साईडून श्वास सोडला, पुन्हा उजव्या साईडून श्वास घेतला, क्लोज. असं तुम्हाला 10-12 वेळा करायचं आहे. खूप छान प्राणायाम आहे, याचे वेगवेगळे व्हेरिएशन आहेत. तुम्हाला हे 3 प्राणायाम तुम्ही नक्की करा, डेली करा, तुम्हाला तुमचा पूर्ण दिवस सुद्धा फ्रेश जाणार आहे, प्रसन्न जाणार आहे. फक्त एक काळजी घ्यायची की पोट हे खाली असलं पाहिजे. तुम्ही जे काही खाल्लंय सकाळी जर तुम्ही रिकामी पोटी केलं तर खूपच छान आहे. जर तुम्ही संध्याकाळी करत असाल तर काय करा, 2 किंवा 2.5 तास पूर्ण तुमचे जे काही तुम्ही खाऊन झालेलं असणार आहे त्यानंतरच तुम्हाला करायचं आहे. बघा खूप छान रिझल्ट येईल, नक्की फरक दिसेल. आणि I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.